नमस्कार शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयापेंडेच्या भावात काहीशी सुधारणा झाली आहे. बाजारातील चढ उताराची माहिती शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयापेंड्याच्या भावात शुक्रवारी सुधारणा दिसून आली. सोयाबीनचे वायदे अकरा पूर्णांक चौऱ्याऐंशी डॉलर प्रति बुशल्सवर होते, तर सोयापेंडेचे भाव तीनशे बेचाळीस डॉलर प्रति टनांवर होते. देशातील बाजारात मात्र सोयाबीनचे भाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. तर बाजारातील आवक आजही कायम होती. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावातील सुधारणा कायम राहण्याचा अंदाज आहे. त्याचा आधार देशातील बाजारालाही मिळण्याचा अंदाज आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांमध्ये चढ उतार सुरूच आहेत. कापसाचे वायदे शुक्रवारी एकाच दिवसात चार टक्क्यांनी कमी होऊन पंच्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस सेंट प्रति पाऊंडवर आले होते. तर देशातील बाजारात कापसाचे भाव टिकून होते. कापसाला देशात प्रति क्विंटल सात हजार पाचशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर कापसाची आवकही कमीच आहे. या पुढच्या काळातही कापसाची आवक कमीच होत राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापसाच्या भावातील वाढही कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. ज्वारीचे भाव मागील काही दिवसांपासून कमी झालेले आहेत. रब्बीतील काढणी झाल्यानंतर बाजारातील ज्वारीची आवक वाढली आहे. रब्बीतील ज्वारी बाजारात येत असल्यानं पुरवठा वाढलेला दिसतो, पण रब्बी ज्वारीच्या उत्पादनातही यंदा घट दिसून येते. त्यामुळे हा दबाव काही काळ राहून आवक कमी झाल्यानंतर दरात पुन्हा सुधारणा होऊ शकते. सध्या ज्वारीला तीन हजार ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर दर पुन्हा सुधारू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात तुरीचे भाव टिकून आहेत. दुसरीकडे तुरीची बाजारातील आवक कमीच आहे. सरकार आयात वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, पण आयातीवर देखील मर्यादा दिसून येत आहेत. परिणामी तुरीचे भाव नऊ हजार पाचशे ते दहा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान टिकून आहेत. यंदा तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलंय, त्यामुळे बाजारात आवकेचा दबाव जाणवण्याची शक्यता खूपच आहे. त्यामुळे तुरीचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. लाल मिरचीच्या भावात दिवसेंदिवस काहीशी वाढ होताना दिसते आहे. सध्या बाजारातील आवक कमीच आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे. दुष्काळामुळे यंदा मिरची उत्पादनात पाच ते पंधरा टक्क्यांनी कमी येण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन स्टॉकिस्ट आणि निर्यातदारही खरेदीत उतरलेत. त्यामुळे मिरचीच्या भावात वीस टक्क्यांपर्यंत सुधारणा झाली आहे. सध्या मिरचीला व्हरायटीनुसार आणि गुणवत्तेनुसार पंधरा ते पंचवीस हजार रुपयांचा भाव मिळतोय. मिरचीच्या भावातील ही तेजी टिकून राहील असा अंदाज मिरची बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. या बातम्यांसोबत इथेच थांबूया, पुन्हा भेटू.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा. फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.